नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ganeshbazarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर आज आपण लातूर जिल्ह्यातील रिअल सोयाबीनचे बाजारभाव बघणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील दिलेल्या घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव व्हिडिओ अपलोड होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो बघा, आजची तारीख सहा दोन दोन हजार चोवीस. खालील बाजार समिती आहे लातूर. तर आज लातूर मार्केटची सोयाबीनची आवक आलेली आहे दोन हजार छप्पन क्विंटलची आणि सोयाबीनचा जास्तीत जास्त भाव आहे शेहेचाळीसशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहे चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज. तर सोयाबीनचा भाव आहे जास्तीत जास्त शेहेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल आणि खालील चण्याचे भाव आहेत जास्तीत जास्त पंचावन्नशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, माल विक्रीसाठी खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.